श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये पंचांगानुसार शारदीय नवरात्रीची सुरुवात ही बावीस सप्टेंबरपासून होत आहे आणि या नवरात्रीची समाप्ती ही दोन ऑक्टोबर रोजी होणार आहे. या दिवशी विजयादशमी म्हणजेच आपण दसरा हा सण साजरा करत असतो. वर्षभरात एकूण चार नवरात्र साजरा केल्या जातात, ज्यापैकी दोन गुप्त नवरात्री असतात आणि दोन नवरात्री ह्या आपण प्रत्यक्षात साजऱ्या करत असतो, ज्यामध्ये शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व दिले जाते. दरवर्षी शारदीय नवरात्र मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. दुर्गादेवीचे भक्त संपूर्ण नऊ दिवस उपवास करतात आणि आईच्या नऊ रूपांची पूजा करत असतात आणि दहाव्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. यावर्षी दोन हजार पंचवीसची शारदीय नवरात्र काही खास असणार आहे. यावेळी नवरात्र फक्त नऊ दिवसांची चालणार नाही, तर ती पूर्ण दहा दिवस चालणार आहे. हा एक दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे आणि हा योग खूप शुभ मानला जात आहे. पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल, जी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीने संपेल. यावेळी तृतीया तिथी दोन दिवस चालेल, जे दहा दिवसांच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहे. ही तारीख चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी असेल. यावेळी महानवमी एक ऑक्टोबरला आणि रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी दुर्गेचे शेवटचे रूप मा सिद्धिदात्री यांची पूजा केली जाते. यासोबतच या दिवशी कन्यापूजन, भंडारा आणि हवन यासारख्या महत्त्वाचे विधीसुद्धा केल्या जातात. शास्त्रामध्ये तिथी वाढणे खूप शुभ मानले जाते, तर तिथी कमी होणे हे अशुभ लक्षण दर्शवले जाते. यावेळी नवरात्री तृतीया तिथीची वाढ होणे एक शुभ संकेत आहे. ज्योतिषांच्या मते असे याचा अर्थ आहे की या काळामध्ये देश आणि जगासाठी समृद्धी ही देवी घेऊन येणार आहे. यामुळे लोकांच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होणार आहे. नवरात्रीमध्ये माता राणीची सवारी देखील खूप महत्त्वाची असते. माता दुर्गेची सवारी तिचं आगमन आणि प्रस्थानाच्या दिवसानंतर निश्चित केली जाते. यावेळी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येत आहे, जे खूप शुभ मानले जाते. हत्ती हा ज्ञान, समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे. हत्तीवर मातेचे आगमन समाजात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची वाढ दर्शवते. या दहा दिवसांच्या नवरात्रीत भक्तांना मा दुर्गेची पूजा आणि प्रार्थना करण्यासाठी अतिरिक्त वेळ मिळेल. यामुळे त्यांना त्यांची भक्ती आणखी दृढ करण्याची संधी मिळेल. मा दुर्गाच्या प्रत्येक रूपाची पूजा करण्यासोबतच भाविकांना दहाव्या दिवशी आईचे आशीर्वाद मिळू शकतील. नवरात्र, ज्याचा अर्थ असतो नऊ रात्री असा असतो, हा एक उत्साही सण आहे जो संपूर्ण भारतात आणि जगभरातील हिंदू समुदायातील उत्साह आणि भक्तीने साजरा केला जातो. नवरात्रीमध्ये सर्वात महत्त्वाचं जे असते ते म्हणजे नवरात्रीचे उपवास. नवरात्रीचे उपवास हे घरातील महिला किंवा घरातील पुरुष देखील नवरात्रीचे उपवास जे आहेत तर त्या करत असतात. काही जणांचा नऊ दिवसांचा उपवास असतो तर काही जणांचा फक्त घटस्थापना आणि घट ज्यावेळेस उठतात त्या दिवशी हे उपवास केले जातात. तुमचा ज्या पद्धतीचा उपवास असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. पण या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या तीन स्त्रिया ज्या आहेत तर त्या त्यांनी चुकूनही नवरात्रीचा उपवास जो आहे तर तो करू नये. या तीन स्त्रियांनी उपवास केला तर आयुष्यभर पश्चाताप होईल, संकटे सुरू होतील, दारिद्र्य मागे लागेल, घरावर कुटुंबावर संकटे येतील. तर अशा या कोणत्या स्त्रिया आहे, त्याचबरोबर उपवासामध्ये कोणत्या चुका टाळायच्या आहे, हा उपवास कशा पद्धतीने करावा, कोणत्या स्त्रियांनी उपवास करू नये, कोणत्या पुरुषांनी उपवास करू नये, अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय मा दुर्गा लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून दुर्गादेवीची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. शारदीय नवरात्र हे प्रत्येक घरात प्रत्येक भागामध्ये साजरे केले जातात. जरी आपण घटस्थापना केली नाही तरी आपण मंगल कलशाची पूजा ही शारदीय नवरात्रीमध्ये करतच असतो. पण शारदीय नवरात्रीमध्ये काही महत्त्वाच्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या असतात. शारदीय नवरात्र हा अत्यंत पवित्र आणि साधनाप्रधान सण आहे. देवीची उपासना करताना काही गोष्टी टाळल्या तर साधना अधिक शुद्ध राहते आणि मनशांती लाभते. शारदीय नवरात्रीमध्ये टाळायच्या चुका कोणकोणत्या आहे तर त्यामध्ये या काळात मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण आदी तामसिक पदार्थ खाणे टाळावे. घर, पूजास्थान आणि स्वतःची स्वच्छता राखणे आवश्यक आहे. नवरात्रात गोंधळ, कचरा, धुळकटपणा राहू नये. ज्यांनी अखंड नंदादीप ज्योत प्रज्वलित केली आहे त्यांनी तिची व्यवस्थित काळजी घ्यावी. विझली तर ती अशुभ मानली जाते. उपवास किंवा व्रत घेतल्यास मध्ये सोडू नये. शारीरिक अडचण असल्यास नियम शास्त्रानुसार बदलावे, पण अचानक व्रत मोडणे टाळावे. पूजा करताना फोन, गप्पा, वादविवाद किंवा नकारात्मक विचार टाळावे. संपूर्ण मनाने देवीची उपासना करावी. घटस्थापना केली असल्यास त्याची नीट काळजी घ्यावी. पाणी जास्त ओतू नये. नारळ, मातीचे रोप सुकू देऊ नये. नवरात्रामध्ये वाईट सवयी, राग, कटुता, अपशब्द टाळून शांतता, संयम आणि करुणा पाळावी. देवीच्या उपासनेत प्रत्येक जीवात देवीचे स्वरूप मानावे, त्यामुळे दुर्बलांचा अपमान करू नये. नवव्या दिवशी घट विसर्जन व देवीच्या मूर्तीचे विसर्जन करताना योग्य विधी करावेत. घाईघाईने करता न करता शास्त्रानुसार पार पाडणे आवश्यक आहे.
या काळामध्ये स्त्रियांना व लहान मुलींना आदर द्यावा. हा नियम आपण वर्षभरासाठी सुद्धा पाळला पाहिजे. कन्यापूजन करणे विशेष मंगल मानले जाते, त्यामुळे शक्य असेल तर कन्यापूजन आवर्जून करावे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भजन कीर्तन केले जाते, ते भक्तिभावाने आणि शिस्तीत करावे. यावर्षी घटस्थापनेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासनं ते आठ वाजून पाच मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर अभिजित मुहूर्त हा अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासनं ते बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अष्टमीची तिथी ही तीस सप्टेंबरला असणार आहे आणि नवमी जी आहे तर ती एक ऑक्टोबरला असणार आहे. विजयादशमी ही दोन ऑक्टोबरला असणार आहे आणि काही स्तोत्रांप्रमाणे नवरात्री बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबरच्या दरम्यान होते तर आणि विजयादशमी ही दोन ऑक्टोबरच्या दिवशी असणार आहे. पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा, त्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा, चौथ्या दिवशी कुष्मांडा, पाचव्या दिवशी स्कंदमाता, सहाव्या दिवशी कात्यायनी, सातव्या दिवशी कालरात्री, आठव्या दिवशी महागौरी, नवव्या दिवशी सिद्धिदात्री आणि दहाव्या दिवशी विजयादशमी असते. तर अशा पद्धतीने देवीच्या या नऊ रूपांची पूजा केली जाते. प्रत्येक दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा करून ते एक शक्तीचे आणि विष्णू रूप दर्शवत असतात. नवरात्रीचा उपवास हा शरीर, मन आणि आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी असतो. हा उपवास कुणीही करू शकतो, परंतु तो धार्मिक नियमांचे पालन करून आणि संयमाने करावा लागतो. नवरात्रीच्या उपवासामध्ये देवीची भक्ती आणि त्यागाचा भाव हा विशेष महत्त्वाचा असतो. कोणत्याही वयोगटातील व्यक्ती उपवास करू शकतो. उपवासामध्ये कोणते पदार्थ खावे तर फळे, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर राजगिरा पीठ, साबुदाणा यासारखे बनवलेले पदार्थ, खिचडी, पुरी, पराठा, वडा आणि शिरा जे राजगिरा पिठापासून बनवलेले जातात हे पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. शेंगदाणा, बटाटा इतर हे पदार्थ सुद्धा तुम्ही उपवासामध्ये खाऊ शकतात. उपवासामध्ये तामसिक पदार्थ चुकूनही खाऊ नये. मसालेदार पदार्थ, तेलकट पदार्थ, शिळे अन्न चुकूनही खाऊ नये. ज्यांना व्यसन आहे त्यांनी व्यसन सुद्धा या उपवासामध्ये करू नये. त्याचबरोबर तुम्ही उपवास करत असाल किंवा उपवास करत नसाल तर तुम्हाला घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते आवर्जून करायचं असतं. तुमच्या घरामध्ये घटाची स्थापना तुम्ही केलेली असेल किंवा केलेली नसेल तरीही तुम्हाला घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते करायचं आहे. त्याचबरोबर या कालावधीमध्ये आपल्याकडनं कोणाचाही अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. घराच्या बाहेर एखादी सुवासीन महिला आली तर तिला हळदी कुंकू आणि काहीतरी खाण्यासाठी द्यायचं आहे, कारण देवी ही कोणत्या रूपामध्ये आपल्याकडे येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे या नवरात्रीमध्ये जितकं तुम्हाला शक्य होईल तितकं दानधर्म आणि पुण्य करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे.
आता त्यानंतर आपण बघूया की नवरात्रीचे उपवास जे आहेत तर त्या कोणत्या तीन स्त्रियांनी करू नये. बघा, आपण नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची खूप उपासना करत असतो, पण काय होतं की आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो आणि त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आपण म्हणतो की मी उपवास केला पण तरी त्याचं फळ मला मिळालं नाही. तर हे का होतं, तर काही चुका आपल्याकडनं ज्या मी सांगितलेल्या आहेत तर त्या चुका आपल्याकडनं होत असतात किंवा या ज्या स्त्रिया यांनी जर हा उपवास केला तरीही त्याचे जे दोष आहेत तर ते लागत असतात. त्यामुळे आता आपल्याला कोणकोणत्या प्रकारच्या स्त्रियांनी हा नवरात्रीचा उपवास जो आहे तर ते करू नये याबद्दलची माहिती घ्यायची आहे. त्यामध्ये पहिली जी स्त्री आहे ते म्हणजे गर्भवती स्त्रिया. गर्भवती अवस्थेत शरीराला अतिरिक्त पोषणाची गरज असते. उपवासामुळे आई व बाळाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो करून आपल्या आरोग्याची काळजी घेऊनच गर्भवती महिलांनी हा उपवास करावा. उपवास जर तुम्हाला शक्य नसेल तरी फक्त तुम्ही देवीचे नामस्मरण केले तरीही चालेल. त्यानंतर दुसरी जी स्त्री आहे ते म्हणजे स्तनपान करणाऱ्या माता. दूध देणाऱ्या मातेला जास्त कॅलरीज, प्रथिने आणि द्रव पदार्थ आवश्यक असतात. उपवास केल्याने दूध कमी होऊ शकते, त्यामुळे स्तनपान करणाऱ्या मातांनी सुद्धा हा नवरात्रीचा उपवास जो आहे तर तो करू करू नये. त्याचबरोबर ज्यांना मासिक धर्म आहे, मासिक धर्माच्या ज्या स्त्रिया आहेत तर त्यांनी ज्यांना पहिला, दुसरा, तिसरा दिवस हा घटस्थापनेच्या दिवशी असेल तर त्यांनी घरामध्ये घटस्थापना चुकूनही करू नये. तुम्ही उपवास करू शकता पण घटस्थापना तुम्हाला या दिवशी घरामध्ये करता येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर अत्यंत अशक्त किंवा रक्तक्षय असलेल्या स्त्रिया, उपवासाने रक्तक्षय आणि थकवा वाढतो, त्यामुळे अशा स्त्रियांनी सुद्धा उपवास जो आहे तर तो करू नये. त्याचबरोबर अशा स्त्रिया ज्या स्त्रिया दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतन करत असतात, नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट बोलत असतात, अशा स्त्रियांचा उपवास हा कधीच फलास जात नाही हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे मनामध्ये कोणत्याही प्रकारची कटुता न ठेवता तुम्ही जर हा उपवास केला त्याचेही तुम्हाला चांगले फायदे होतील. अशा स्त्रियांनी कठोर उपवास करण्यापेक्षा हलका उपवास, फलाहार, दूध, दही, सुकामेवा, उपवासातील हलके पदार्थ यांचा आहार घेऊन भक्ती करा. देव हा भक्तीचा भुकेला असतो, त्यामुळे तुम्ही जितकी भक्ती कराल तितकं त्याचं फळ हे आपल्याला मिळणार आहे. या नवरात्रीमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करा. त्याचबरोबर सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी या मंत्राचं सुद्धा तुम्ही पठण जे आहे तर ते रोज करायचं आहे. रोज ज्या वेळेस आपण आरती करणार आहोत तर त्यावेळेस त्या आरतीमध्ये तुम्हाला कापूर जो असतो तर तो टाकून त्याची आरती जी आहे तर ती करायची असते आणि आरतीमध्ये तुम्हाला थोड्याशा दोन लवंगासुद्धा टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला नवरात्रीमध्ये ह्या सर्व नियमांचं पालन जे आहे तर ते करायचं आहे. या नियमांचं पालन जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे जे आहेत तर ते बघायला मिळतील आणि देवी दुर्गेची तुमच्या कुटुंबावरती चांगली कृपा होईल. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.